रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
विनंती करेन ताई, रोहिणीताई, तुम्ही काही महिलांचा ग्रुप बघा. आपण आता निलेश भाऊंकडे चांगल्या खूप महिला कर्तृत्ववान आहेत, त्या काही प्रोडक्ट बनवू शकतात का कमी किमतीमध्ये चांगल्या क्वालिटीच्या? मग आपण झुडिओला काही सप्लाय चेन सुरू करू शकतो. अशा खूप संधी असतात, पण त्याला दर्जाही चांगला लागतो. आपण जाताना किती खीस काढतो छोट्या छोट्या गोष्टीचा की नाही. मग आपण गिराईक सप्लायर म्हणून विचार करू नका, आपण गिराईक म्हणून विचार करा आणि तो दर्जा ठेवा. माझा विश्वास आहे की तुम्ही सगळ्यांनी मनावर घेतलं तर उत्तमच तुम्ही करू शकाल. मला खरं सांगा, एवढी मशीन निघाली आहे, पुरणपोळी, हातची पुरणपोळी मशीन करू शकेल का कधी? हे तुम्हीच करू शकता. किंवा ते दुसरे करतात बघा करंजी, आणि त्या करंजीला ते लेअर काय म्हणतात त्याला, साठ्याची करंजी फुगायची करते, ते मशीन करू शकेल का? ते लाटताना किती कष्ट करायला लागते. निलेश लंकेंना खायला काय वाटत नाही, ते आपलं तोंडात टाकलं विरघळलंय, त्याला कुठे माहिती त्याच्या मागे तुमचे किती कष्ट आहेत. त्याच्यामुळे ते सात वेळा करायला लागतं ना फिरून फिरून, मग ते करायला ते मशीन करू शकेल का? ते झुडिओमध्ये मिळतं का? ते तुम्हीच करू शकता. ते कुठलंही मशीन या जगातलं करू शकणार नाही. त्याच्यामुळे तुमच्या प्रत्येकीमध्ये कर्तृत्व आहे. तुम्हाला जर संधी दिली तर तुम्ही काहीही करू शकता. हा फक्त आत्मविश्वास होता. म्हणजे काही करू शकता म्हणजे लगेच जाऊन भांडण करू नका कोणाशी. म्हणजे सुसंस्कृत मराठी संस्कृतीमध्ये तुम्ही कर्तृत्ववान आहात. कमी जास्त कोणाला शिक्षण मिळालं असेल, एखाद्याला कमी जास्त भाषा असेल, पण प्रत्येकीमध्ये कर्तृत्व आहे. म्हणूनच तुम्ही आज संसार करता आणि जबाबदारीने करता. आणि आज नंतर माझी एकच अट आहे राजश्रीताई, या प्रत्येकीला सांगायचं की कोणी नवरे कोणी विचारलं ना तुम्ही काय करता, मी घरीच असते. आज घरीच असते म्हणायचं नाही, सांगायचं मी होम मेकर आहे, मी घर चालवते. घर चालवण्यामागे खूप मोठा त्याग आहे. तुम्ही कदाचित रोहिणीताई माझ्यापेक्षा कर्तृत्ववान असला, आम्हाला दोघींना संधी मिळाली. तुम्हाला संधी मिळाली असती तर तुम्ही नाही झालं असतं. ती संधी तुम्हाला मिळाली नाही, पण तुम्ही त्या संधीबरोबर एक मोठा त्याग केलेला आहे तुमच्या मुलांसाठी, नवऱ्यासाठी आणि सासू सासऱ्यासाठी. तुमचा नवरा कामावर का बिंदास जाऊ शकतो? कारण का त्याला माहिती आहे घरी माझी बायको हे सगळं बघते. त्याच्यामुळे तुमचं कर्तृत्व खूप आहे. कर्तृत्वाबरोबर त्यागाला जास्त महत्त्व. त्याग करणं अवघड नसतं, कर्तृत्व दाखवतो आम्ही सगळे, पण त्याग करणं जास्त अवघड असतं. बरोबर आहे ना? त्या बघा कशा म्हणतात.
म्हणून मी सगळ्यांना सांगते की प्रेम एक वेळ कमी झालं तरी चालेल, विश्वास कमी होता कामा नये. त्यामुळे कर्तृत्व दाखवायला आपण सगळे आहोत, पण त्याग करण्यासाठी खूप मोठं मन लागतं. ते प्रत्येक जणीने इथे केलेलं आहे. स्वतःसाठी टाळ्या वाजवा. आता तुम्ही सगळ्या कर्तृत्ववान महिला आहात. तुमच्या प्रत्येकीसाठी काहीतरी वेगळं करण्यासाठी राजश्रीताईंनी आज तुम्हाला इथे बोलवलंय. भावनाताई आहेतच राजश्रीताईंबरोबर, पण आज मला अभिमान आहे की आपल्या कार्यक्रमासाठी निलेश लंके इतक्या लांबून आले. ते मुंबईला गेले, कामं केली आणि त्यांना आता परत नगरला जायचे. मी येताना एक पन्नास फोन त्यांना असते, कुठे कुठे कुठे, तुम्ही अरे आहे रस्त्यात आहे रस्त्यात आहे. त्याच्यामुळे त्यांनाही नगरला जायचंय. त्यामुळे मी आज फार वेळ तुमचा घेणार नाही, पण आज इतक्या लांबून तुमच्या प्रेमापोटी आज निलेश भाऊ ही आलेले आहेत. रोहिणी ताईंच्या वडिलांची तब्येत आज बरी नाही, पण आज खूप बरी आहे. त्याच्यामुळे आम्ही आज जरा रिलॅक्समध्ये आहोत. आज आता एक दोन दिवसात त्यांना डिस्चार्ज मिळेल. पण खरंच कौतुकाची गोष्ट आहे की वडील हॉस्पिटलमध्ये असताना त्या तुमच्या प्रेमापोटी आज तुमच्यासाठी तुमचं कौतुक करण्यासाठी हे दोघं इथे आले. मी त्या दोघांचं खरंच मनापासून आभार मानते, कौतुक करते. आणि राजश्रीताई, तुम्ही हा जो आगळा वेगळा कार्यक्रम आमच्या महिलांसाठी घेताय तो पुढे न्या, याचं एक एक्झिबिशन लावा आणि त्या एक्झिबिशनच्या इनॉग उद्घाटनासाठी आपण निलेश लंकेंना नाही बोलायचं, राणी लंकेंना बोलायचं.
आहे, मात्र आमदारांनी विरोध का नाही केला?
विरोध झालाय मला वाटतं त्याच्यावर, म्हणजे मी जे तुमच्याच चॅनलवर पाहिलं त्याच्यात विरोध झाला होता त्या कायद्याला.
तुमचं काय म्हणणं आहे?
नाही नाही मी अशा कुठल्याही ज्याच्यात आप कुणालाही मोकळा श्वास घेता येणार नाही आणि एका सशक्त लोकशाहीच्या विरोधात जो जो कायदा असेल त्याच्या विरोधात मी आहे.
मुख्यमंत्र्यांनी आत्ताच एक वक्तव्य केलंय की त्रिभाषा भाषा म्हणजे तिन्ही भाषा महाराष्ट्रामध्ये बोलल्या पाहिजेत आणि इंग्रजीला पाठिंबा देता हिंदीचा अपमान केला तर ते आम्ही सहन करणार नाही.
मला नाही माहिती, मी ऐकलेलं नाही स्टेटमेंट एकतर. आणि पाचवी नंतर सगळेच हिंदी शिकतात, तीन भाषा पाचवी नंतर आहेत ना ऑलरेडी सगळ्याच राज्यांमध्ये, तसं आपल्याच राज्यात आहे.
हनी ट्रॅपचा मुद्दा गाजतोय महाराष्ट्रामध्ये, सरकारकडनं कोणतीही भूमिका मांडली जात नाही.
मला असं वाटतं हनी ट्रॅपचा मला माहिती नाही काय विषय, पण महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी यांनी याच्यावर स्टेटमेंट केलं पाहिजे. वारंवार हा विषय येतोय, जे काय खरं असेल ते महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री हे होम मिनिस्टर जे की आहे त्यांनाच विचारणं संयुक्तिक आहे.
जयंत पाटलांनी जो राजीनामा दिला त्यानंतर नवीन प्रदेशाध्यक्ष मिळाले, भूमिका त्यांची कशी असणार आहे, ते जबाबदारी स्वीकारतात.
कुठल्याही पक्षामध्ये दर तीन ते पाच वर्षांनी नवीन अध्यक्ष होतो. भारतीय जनता पक्षामध्ये बदल झाला, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झाला, काँग्रेसमध्ये झाला. ही प्रक्रिया असते आणि ह्या तिन्ही पक्षांनी प्रक्रियेमध्ये हा बदल होतच ना. आता तुमचं पण जेव्हा प्रमोशन होईल तेव्हा दुसरा रिपोर्टर येईलच ना.
पंधराशे रुपयाचे महिलांना मानधन दिलं जातं.
आणि त्या प्रेमाने आणि विश्वासाच्या नात्याने आले. आणि रोहिणीताई म्हणले गोष्ट खरी आहे की आज आम्ही आलोय. माझी विनंती राहील की तुम्हाला काय ट्रेनिंग नाही, शर्टचं ट्रेनिंग दिलंय का?
शर्टचं कुणाला ट्रेनिंग दिलंय? मग ब्लाऊजचं सगळे सगळे हिंदी बोलणारे मराठी बोलायला लागले. फक्त निलेश लंकेंमुळे आम्ही आपलं वाटलं दिल्लीचे मोठे मोठे अधिकारी आपण, आम्ही आपलं हिंदी कुठे इंग्लिश असं ना, मी अमोल दादा चाललो होतो. हा बाबा आला आणि सगळी हिंदी इंग्लिशमधली मीटिंग पूर्ण मराठी केली आणि नंतर सगळे मराठीत बोलले. ते बिचारे अधिकारी पण प्रेमाने, ह्यांनी काय दमदाटी केली नाही, आपलं निलेश त्यांना दम देताच येत नाही कोणाला, त्याच्यामुळे तो आपल्या प्रेमाने हिंदीत बोलतो, समोरचा अधिकारी पण तुटका मुटका का होईना मराठी बोलत होता. पण इतकं चांगली मीटिंग झाली. नंतर तो अधिकारी पण हिंदी बोलणार यांच्याकडे आला आणि म्हणला thank you Nilesh भाऊ, तुमच्यासाठी काहीतरी तुटू तुटू, पण मला दोन शब्द मराठीचे समजले, आता मी माझा अगदी मला आनंद वाटला. त्यामुळे त्याच्या मातीशी जे नातं आहे ते निलेश भाऊनी दिल्लीत गेला तरी सोडलेलं नाही. फक्त पहिल्या दिवशी इंग्लिशमध्ये त्यांनी शपथ घेतली, एवढं दिल्लीला दाखवलं की मला इंग्रजी येतं, नाद करायचा. आणि नंतर एकदम आपली ट्रेन जी निघाली आहे मराठीमध्ये ते सगळं जोरात जोरात मराठी चालतं एकदम. पण मला आनंद एका गोष्टीचा आहे की माझा कुठल्याही भाषेला विरोध नाही, पण माझं एवढंच म्हणणं आहे की सगळ्याच भाषा आला पाहिजे. मावशीवर प्रेम करा, पण आई ती आईच असते. त्याच्यामुळे मराठी भाषा ही प्रत्येकाला आलीच पाहिजे आणि त्याचा मान सन्मान करायला पाहिजे. आणि माझं तुम्हाला महिलांना विनंती आहे की इंग्रजी आलंच पाहिजे, मी समजू शकते काळ बदललाय, माझी मुलं इंग्रजी शाळेत शिकतात, मी इंग्रजी शाळेत शिकले, पण घरामध्ये आपण सगळ्यांनी मराठी भाषा जी काय मराठी असेल, तुमची जी काय मातृभाषा असेल, मुलांना मातृभाषा ही आलीच पाहिजे. तुमच्या घरात कुठली कोकणी असेल, तुमची जी काय मराठीचं कम वेगळं वेगळं. आता म्हणजे माझ्या आई माझ्या वडिलांच्या घरी आणि आईच्या घरी मधलं अंतर सांगते, चपाती चपातीच असते. निलेश भाऊ पवारांकडे चपाती म्हणतात, माझ्या आईचं माहेर नाव शिंदे, ते पोळी म्हणतात. म्हणतात का काय घरात पोळी, पण ती आपापली भाषा असते, आपापला लहेजा असतो. पण मातृभाषा ही आलीच पाहिजे आणि ही आईच शिकू शकते. आई ज्या भाषेत मुलांशी बोलते तीच भाषा मुलांची मातृभाषा होते. त्याच्यामुळे तुम्ही आज महिला ज्या उपस्थित आहात तुमच्यावर जबाबदारी जास्त आहे. आपण आणि इंग्रजी बोला, त्या नवीन मी बघते यंग मुली आहेत त्यांना असं वाटतं की आपलं नुकसान झालं, मुलांचं होऊ नये, मुलांनी इंग्रजी बघावं. जरूर इंग्रजी, मुलं दोन भाषा आरामात शिकू शकतात. आमचं एवढंच म्हणणं आहे, तिसरी लादू नका, पाचवी नंतर शिका ना हिंदी, आम्ही कुठे विरोध करतोय. पण पहिलं मुलं लहान असताना खेळीमेळीने मुलांवर बोजा टाकू नका शिक्षणाचा. तसंच तुम्हीही स्वतःच्या कर्तृत्वाने आज ताईंनी तुमच्यासाठी एक मशीन आणली, त्याचं घरामध्ये कपडे वाळत घालवायला वापरायचं नाही किंवा सामान ठेवायला वापरायचं नाही, त्याच्यात प्रयत्न करा. खूप नवीन आजकाल डिझाईन यायला लागले. एक काळ असा होता की एक साडी चोळी घालू, आता बापरे केवढं फॅशन बदललं आणि त्याला काय पैसे लागत नाहीत फॅशन करायला, स्वस्त आणि टिकाऊ सगळं मिळतं. इथे येताना ते झुडिओ दुकान बघितलंय का तुम्ही कधी? नेत्यांना कोणी नेलं का झुडिओमध्ये?
ए आज घेऊन जा रे, हा घेऊन जायला जेवणाच्या आधी डबा गाडीत खा, तुम्ही झुडिओमध्ये जा. झुडिओमध्ये तीनशे रुपयाहूनच खाली वस्तू मिळतात जास्त, आणि महागातली महागातली पाचशे ना, आणि त्याच्या खाली सगळं, आणि जास्त सगळा माल तीनशे रुपयाच्या खाली असतो. तर मला असा प्रश्न पडलाय, हा तुम्ही प्रयोग त्यांनी करून बघायला पाहिजे, यांचं जरा चांगलं ट्रेनिंग करून घ्या. मग झुडिओमध्ये जर बाकीचे लोक सप्लाय करू शकतात तर आपल्या महिला का नाही करू शकत? घ्या ना ट्रेनिंग सगळ्यांना. आणि आपण नाही स्टॉल बिल टाकायचा, आपण त्यांना फक्त बनवायचं आणि ते पोचून द्यायचं त्यांच्याकडे, ते विकतील ना, आपण नाही विकायच्या भानगडीत पडायचं. पण आहे तो तर आपण घेतलाच त्याचा. बघा आपला भाऊ काय म्हणतोय बघा, पुरुषांचा पण मताचा मान सन्मान केला पाहिजे. ते असं म्हणतात की पंधराशे रुपये महिलांना दिले आणि पंधरा हजार रुपये दारूतून काढले, असं पुरुष म्हणतोय बघा, म्हणजे ते आपल्या बाजूने आहे. चहाच्या दुकानात सिगरेट विकतात कोणी? कागद द्या, मी करते कंप्लेंट.
खारघरमधून संघर्ष समितीच्या माध्यमातून वीस वर्षाचा लढा आहे. आर आर आबा होते, विवेक पाटील साहेब होते, तेव्हापासून खारघर निकर झोन झालं पाहिजे, म्हणजे खारघरमध्ये दारूचं दुकान झालंच नाही पाहिजे. तर त्यासाठी त्यांनी तेव्हापासून मोर्चा केला आणि खारघरमध्ये एकही दारूचं दुकान होऊ दिलं नाही. पण हा हे खरं आहे, सत्य घटना आहे पूर्ण खारघरमध्ये. पण आता काय झालंय, खारघरमध्ये दोन दारू, एक दारूचं ऑलरेडी बार चालू झाला आणि एक दारूचं दुकान पण चालू झालं. याच्यासाठी संघर्ष समितीच्या माध्यमातून आंदोलन मोर्चे चालू आहेत आणि आपल्या पक्षाच्या वतीनं मी कायम सक्रिय आहे तिथं.
माझं म्हणणं आहे की सगळ्या गोष्टी पक्षांनी, काही सामाजिक, त्याच्यामुळे सगळ्यात राजकारण आणायचं नाही. काही ठिकाणी मग दारू असेल, हुंडा असेल, ह्याच्यासाठी आपण ताकदीने उतरायचं, मग पक्षबिक्ष काय बघायचं नाही, आपण माणुसकीच्या नात्याने उतरायचं सगळीकडे.
आणि आताचं जे आंदोलन झालं ना, त्यानंतर छोट्या छोट्या बैठकी घेतात ना, तर आम्ही खारघरमधल्या प्रत्येक घराघरात मी स्वतः गेलेली आहे की आपल्याला दुकान नाही पाहिजे म्हणून. तर प्रत्येक महिला बोलली की फक्त पुढे एक वा महिलेनी या, आम्ही सह्या करतो, आपण इथं जा चालू असलेलं दुकान पण बंद करायचं आणि नवीन होत आहे ते पण होऊ द्यायचं नाही. आपण तोडफोड करायची, दुकानावर तोडफोड करायची. मी नाही म्हणत, इथं बसलेल्या माझ्या सर्व मैत्रिणी म्हणतात एकदा ताईंच्या कानावरती टाका. आता उघडी उघड बोलायचं नव्हतं पण आता
विरोध करा, तोडफोड कृपा करून करू नका.
केले तोडफोड.
नवी मुंबईमध्ये मी राहते.
वंदना राजपूत गाडी तिथेच मी राहते आयरन सेंटरच्या तिथं माझ्या इथे समोरच दारावरती दारूची दुकान आहे. ते दारूच्या दुकानाच्या बाजूला चकना विकतात आणि ते लोक एवढी गर्दी का आम्ही शंभर लेटर गणेश नाईक साहेबांकडे दिलेलं आहे.
पण हा ड्रग्सचा पण विषय खूप वाढत चालला, त्याच्यामुळे माझी विनंती आहे पक्षाच्याही वतीने, तुम्ही सगळे युवक आहात, ड्रग्सच्या बाबतीत आपण सगळ्यांनी लक्ष घातलं पाहिजे. ड्रग्स नो म्हणजे अजिबातच नाही, म्हणजे खोडूनच काढले पाहिजे. जे कोणी ड्रग्ज विक्रेते आहेत ना त्यांच्या विरोधात आपण सगळ्यांनी जंग जंग प्रचार केला. हो, तर असं
ताई, ओपन खेळणे विभागामध्ये पत्ते खेळणे हे आता तुम्ही म्हणताय ड्रग्ज.
आपका जो आ, महाराष्ट्र के सारे चैनल्स पे आ रहा है, आ, मेरे ख्याल से महाराष्ट्र के जो मुख्यमंत्री है, जो होम मिनिस्टर है इस राज्य के, वही टिप्पणी कर पाएंगे कि एक्चुअली क्या है. बहुत चर्चा टीवी पे भी हो रही है, असेंबली में चर्चा भी हो रही है. नाना पटोले जी ने कल असेंबली में ये मुद्दा भी उठाया. तो मेरे ख्याल से महाराष्ट्र के माननीय मुख्यमंत्री जी जो होम मिनिस्टर है वही कह सकते हैं कि सच क्या है.
मुख्यमंत्री इन्होंने ऐसा भी कहा है कि हिंदी भाषा का जो अपमान करेगा उनको मतलब सबक सिखाएंगे.
महाराष्ट्र ये बहुत संस्कारी राज्य है और ये भारत की संस्कृति है. हम किसी का कभी भी अपमान कल नहीं करा, आज नहीं और कल भी नहीं करेंगे. ये बहुत संस्कारी महाराष्ट्र है और यहाँ के लोग भी बड़े संस्कारी है. और हम हर भाषा का हमेशा, हर राज्य का, हर प्रांत का, हर व्यक्ति का हमेशा महाराष्ट्र ने सम्मान ही किया है. ये दुख की घटना है कि महाराष्ट्र के जो मुख्यमंत्री है उनको अगर ऐसा लगता होगा तो ये बहुत दुख की बात है, क्योंकि वो महाराष्ट्र के नेता है और अगर महाराष्ट्र के नेता ही महाराष्ट्र के खिलाफ बोलने लगे तो ये कितनी दुख की बात है हम सबके लिए.
राष्ट्रवादी के नए प्रदेश अध्यक्ष जवाबदारी उनकी स्वीकारेंगे?
ये तो हमेशा होता है सब जगह, हर पार्टी में होता है.
मॅडम, राजश्री मॅडमचं काम.